बघा, इंग्रजी, गणित, विज्ञान या पुस्तकाच्या 3 सेटची संख्या अनुक्रमे 336, 240, 96 यांचे असे ढीग करा की सर्व पुस्तके विषयानुसार लावून प्रत्येक ढीगमध्ये लावलेल्या पुस्तकांची उंची समान असली पाहिजे. तर असे किती ढग होतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठी मसावी या संकल्पनेचा अवलंब करा. पुस्तकांची संख्या अनुक्रमे दर्शवलेली इथं मांडा. 336, 240 आणि 96. लेकरांनो, हे आहेत पुस्तकं. अनुक्रमे या शब्दाचा अर्थ क्रमशः. इंग्रजी, त्यानंतर गणित आणि त्यानंतर आहे विज्ञान. काय करा, मसावी काढा. बघा, 48 न तीनही संख्याला भाग जातो. 48 गुणिला 7 336, 48 गुणिला 5 240, 48 गुणिला 2 96. म्हणजे हे 48 जे उत्तर प्राप्त झालं, लक्षात घ्या, 48 हे जे उत्तर प्राप्त झालं हे प्रत्येक ढिगातील पुस्तके किंवा पुस्तकांची संख्या किंवा पुस्तकांची संख्या लक्षात घ्या. आता असे किती ढीग होणार? तर हे जे लेकरांनो हे पुस्तके लक्षात घ्या आणि हे जे उत्तर प्राप्त झालं खाली हे जे पद आहेत असामायिक 7 5 2 हे आहे ढीग दर्शवणारी संख्या, ढीग दर्शवणाऱ्या संख्या.
याचा अर्थ प्रत्येक ढिगामध्ये 48 पुस्तकं, याप्रमाणे इंग्रजी विषयाच्या पुस्तकांचे 7 ढीग होतील, गणिताच्या पुस्तकांचे 5 ढीग होतील आणि विज्ञानाच्या पुस्तकांचे 2 ढीग होतील. मग एकूण ढिगांची संख्या हा प्रश्न, त्यासाठी 7, 5 आणि 2 यांची बेरीज करायची, म्हणजे 7 अधिक 5 अधिक 2, 7 आणि 5 12 आणि 2 14. हे उत्तर काय? ढीग. एकूण ढिगांची संख्या, एकूण ढीग किंवा ढिगांची ही संख्या दर्शवणारं उत्तर म्हणजे कोणतं? तर हे 7 5 2. प्रश्न विचारला असे किती ढीग होतील, तर 14 ढीग हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. मसावी लसावी ही माझी प्लेलिस्ट, तसेच संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट, ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.